हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सर्वांनाच आवडणारी अशी गोड सोनपापडी. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला मी गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. त्यात एक चमचा तूप टाकायचं. त्यात मी एक वाटीला थोडा कमी पाऊण वाटी एवढा मी मैदा घेतलेला आहे. मैदा त्यामध्ये टाकून घ्यायचा. त्याच वाटीच्या प्रमाणाने मी अर्ध्या वाटीपेक्षा कमी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. डाळीचं पीठ त्यामध्ये टाकून घ्यायचं. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. लो फ्लेमवर आपल्याला एकदम असं सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. पाच मिनटं झाले, आपल्या पिठाला चांगला असा कलर चेंज होतोय. अजून थोड्या वेळ आपल्याला चांगलं परतून घ्यायचं. आपलं मिश्रण चांगलं परतून झालं आहे. आता आपण ते चाळणीने चाळून घेऊ. इथे मी चाळणीत टाकून चांगलं चाळून घेते. चाळण्यामुळे वरती ज्या पिठामध्ये गठुळ्या तयार झालेल्या असतात त्या पूर्णपणे निघून जातात. चाळणीवर वरती राहिलेल्या गठुळ्या पूर्णपणे फोडून घ्यायच्या. आता आपण सोनपापडीसाठी पाक तयार करून घेतोय. त्यासाठी मी इथे एक गॅसवर पातेलं ठेवून घेतलं आहे आणि ज्या वाटीने आपण मैदा आणि डाळीचं पीठ मोजलं त्याच वाटीने एक वाटी साखर घेतलेली आहे. साखर त्यामध्ये टाकून घ्यायची. गॅसची फ्लेम पूर्णपणे लो ठेवायची. ज्या वाटीने आपण साखर मोजली त्याच वाटीने अर्ध्या वाटीपेक्षा कमी त्यात पाणी टाकून घ्यायचं. त्यामध्ये दोन तीन थेंब लिंबू पिळून घ्यायचा. लिंबामुळे आपला पाक चांगला तयार होतो. आता याला न हलवता पूर्णपणे साखर विरघळून घ्यायची. साखर पूर्णपणे विरघळली आहे व छान अशी उकळी पण आलेली आहे. आपल्या पाकाचा कलर थोडा चेंज झालेला आहे. आता आपण चेक करून बघू आपला पाक तयार झालेला आहे की नाही. त्यासाठी मी इथे एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये पाक टाकून घेते आहे. पाकाची गोळी तयार झाली नाही, तो पूर्णपणे पसरला गेला आहे, म्हणजे आपला पाक तयार झालेला नाही आहे. अजून पाच मिनिटासाठी अजून चांगला होऊ द्यायचा. पाच मिनटं झालेले, पाकाचा हलकासा कलर पण चेंज झालेला आहे. आता आपण चेक करून बघू आपला पाक झालेला आहे की नाही. त्यासाठी मी चमच्याने परत पाण्यामध्ये थोडं टाकून घेते. एकदम अशी गोळी तयार झाली म्हणजे आपले पाक तयार झालेला आहे.
गॅस बंद करून तो एका प्लेटमध्ये ओतून घ्यायचा. त्यासाठी मी इथे एका प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे आपला पाक खाली चिटकणार नाही. आता पाक आपल्याला हलकासा थंड करून घ्यायचा आहे. पाक आपला हलकासा थंड झाला आहे. इथे मी उचटण्याने तो असा मध्ये फोल्ड करत चालायचा. पाक आपला हलकासा थंड झाला आहे. तो आता हाताने असा फोल्ड करत राहायचा. एकदम असा गोल्डन कलर येईपर्यंत फोल्ड करायचा आणि ही प्रोसेस गरम असतानाच करायची. हे करत असताना तो तुटणार नाही याची काळजी घ्यायची. आता दोन्ही बाजू पॅक करून घ्यायच्या. ज्या प्लेटमध्ये आपण पीठ चाळून घेतलं त्या प्लेटमध्ये ठेवून घ्यायचं. त्यावर पीठ टाकायचं आणि जेवढं पीठ त्यामध्ये ॲडजस्ट होईल तेवढं पीठ टाकत राहायचं. आपण जसा एट काढतो त्यानुसार एट काढायचा व असं दोन्ही साईडने प्रेस करत राहायचं. त्यावर पीठ टाकत राहायचं. ही प्रोसेस गरम असतानाच फास्टमध्ये करायची. अशीच प्रोसेस एक दहा ते बारा वेळा करून घ्यायची. ही प्रोसेस करत असताना ते तुटता कामा नये. त्यावर थोडं थोडं पीठ टाकत राहायचं. परत फोल्ड करून जितकं शक्य होईल ताणणं तेवढं ताणून घ्यायचं. जसजसं पाक थंड होत चालतो तसतसा तो करायला थोडं अवघड जातं. तुम्ही बघू शकता एकदम बारीक धाग्यासारखी सोनपापडी आपली तयार झालेली आहे. त्यातलं जास्तीचं पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता आपण त्याची सोनपापडी करून घेऊ. एकदम छान अशी आपली सोनपापडी तयार झालेली आहे. इथे मी एक छोटी वाटी घेतली आहे, त्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घेते व त्यावर आपल्याला सोनपापडीचे पीसेस अलगद ठेवून घ्यायचे.
इथे मी गोल आकारामध्ये वाटी घेतलेली आहे. तुम्ही इथे स्क्वेअरमध्ये पण एखादी वाटी घेऊ शकता. आता आपण हातावर काढून घेऊ. एकदम छान अशी सोनपापडी तयार झालेली आहे. अशाच मी सर्व सोनपापडी करून घेते. एकदम छान अशा आपल्या सोनपापडी तयार होत आहे. मी सर्व सोनपापडी तयार करून घेतली आहे. एकदम हॉटेलसारखी सोनपापडी तयार झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा.